हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक मानसिक अवस्थेबद्दल आपण बोलूया. काही जणांचं काय असते माहिती आहे का? एकदम नॉर्मल असतात, पण एकदम का नाही काही कारणांना असे चिडतील, असे राग येईल की कंप्लीट वातावरणात ताण निर्माण होऊन जातो. आता हे असं का घडते, असं एक मोठं प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर उभं राहतं. आपण सहजा म्हणतो, नाही त्याचा स्वभावच तसा आहे किंवा तिचा स्वभावच असा आहे, असंही वाटून जातं कित्येक वेळेला. पण वास्तविक पाहता तो व्यक्तिमत्व विकारही असू शकतो, म्हणजे ज्याला आपण personality disorder म्हणतो. म्हणून एकदम छान गप्पा गोष्टी चाललेल्या असतात, एकदम एखाद विषय निघाला की तो माणूस बघा चिडतो, राग येतो. हां, हे तुम्ही बघितलं असाल. आता हे त्याचा personality disorder म्हणजे आपण पहिल्यांदा समजून घेऊया personality म्हणजे काय. व्यक्तिमत्वाचा विचार करूया. हा व्यक्तिमत्व विकार आहे म्हटलं तर आपल्याला आधी व्यक्तिमत्व म्हणजे काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आता जेव्हा खरं तर फक्त दिसण्याला, रंगरूपाला आपण personality म्हटलं तर नाहीये, आपण मोठी चूक करतो. प्रत्यक्षात मानसशास्त्रानुसार व्यक्तिमत्व म्हणजे विचार, भावना आणि वागण्याची पद्धत. एक तर अनुवंशिकतेनं पण हे येऊ शकते, काही घटक, पूर्ण नव्हे. एखाद्या स्त्रीला लहान मुलांची खूप आवड असेल, तिचा लहान मुलांबरोबर खूप प्रेम आहे आणि तिची मुलगी कदाचित मोठी झाल्यावर तिला सुद्धा खूप लहान मुलांवर प्रेम आहे, किंवा आईला प्राण्यांवर खूप प्रेम होतं, तसं त्या मुलीलाही प्राण्यांवर खूप प्रेम करू लागली की आपण म्हणतो हां, आईकडनं आलेलं आहे. जीवनात आलेले अनुभव, अनुकरण यातूनही आलेले असतात.
उदाहरणार्थ, फॉर एक्झाम्पल, एक मुलगा लहानपणापासून पंढरपूरची वारी, वारकरी हे जवळून पाहत आला. त्याचे कदाचित मनात खूप भक्तिभाव येईल. त्यामुळे अनुवंशाचा की परिसराचा, नक्की कशाचा परिणाम जास्त होतो हे शोधून काढायला अवघड आहे, खूप अवघड आहे. वर मी सांगितलेले एक्झाम्पलसारखं मुलगी आईचं बघून लहान मुलांवर प्रेम करायला शिकली की तिच्यात अनुवंशिकता अनुसार हा गुण आला हे कसं सांगायचं? म्हणजे आजूबाजूचे लोकही तसे असतील, त्याच्यामुळेही तसं झालं असेल. त्यामुळे ह्या गोष्टी आपण कशावर अवलंबून म्हणायचं? व्यक्तिमत्व म्हणजे काय, ह्या गोष्टींचा आपण जरासा विचार करूया. तर अशी ही विचारांची पद्धत जेव्हा विचलित होते, त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अडचणी निर्माण होतात आणि हे वर्तन दीर्घकाळ टिकून राहतं, तेव्हा त्याला व्यक्तिमत्वाचा विकार असं म्हटलं जाते. व्यक्तिमत्व गुण आणि व्यक्तिमत्व विकार याच्यात सुद्धा गल्लत होण्याची शक्यता असते. हे सांगायची किंवा स्पष्ट करण्याची खूप गरज आहे, कारण कोरोनानंतर मानसिक आजार, त्यांच्याशी संबंधित लक्षणं, बऱ्याचदा त्यांच्याशी संबंधित मेंदूमधील रसायनं, केमिकल्स याविषयी समाजमाध्यमांवर खूप काही बोललं गेले. आपणही तर सगळं ऐकलेलं आहे. आता असं होत असताना ते असं का होते? किंवा काही आता मी म्हटल्यासारखं प्रत्येक गोष्टीला राग येतो त्या माणसाला, ते काय होते, घरचे सगळ्यांना खूप त्रास होतो त्याचा, एस्पेशली बायकोला तरी खूपच त्रास होतो. आणि अशा वेळी आपण सायकॅट्रिस्टकडे जाणं गरजेचं आहे.
आणि ह्या गोष्टी का नाही, बहुतेक वेळा हे मानसिक आजार कशामुळे होतात, हे दीर्घकाळापर्यंत ते माणसाचे मेंदूत हे विचार राहिले तरी होत असते. फॉर एक्झाम्पल, आयुष्यात घडलेली कोणती ना कोणती तरी घटना, लहानपणातला ट्रॉमा कारणीभूत असू शकतो. एखाद्या मुलाला लहान असताना काही व्यवस्थित वागला नाही की आई त्याला अंधार कोठडीत कोंडून ठेवते. ह्याचे नंतर मोठा झाल्यावर त्याला अंधाराचा अतिशय भीती वाटते, असं होऊ शकते. आणि मेन म्हणजे अनुकरण किंवा परिसरातून जी वागण्याची पद्धत विकसित होते ती पद्धत सुद्धा त्याचे मानसिक विचारांना कारणीभूत होऊ शकते. का म्हणजे 18 वर्षापर्यंत ही पद्धत पूर्णपणे विकसित होत नाही, म्हणजे आपला मेंदू तोपर्यंत व्यक्तिमत्वाचे विकासाला खूप खूप मदत करत असतो. आता ह्याच्यामुळे आपण कित्येक वेळा म्हणतो किंवा तुम्ही ऐकलं असेल, आमचे हे म्हणजे का नाही जमदग्नीचा अवतार आहेत. नक्की तुम्ही ऐकलं असेल, मी तरी बरेच वेळेला ऐकलेलं आहे. किंवा काही पुरुष असं म्हणतात, हिचा का नाही कोणावरही विश्वास नाही हो, कोणावर विश्वास नाही, ती कोणावर विश्वास ठेवत नाहीये, स्वतःवर तर विश्वास आहे का नाही कोणाला ठाऊक, असं म्हणताना तुम्ही ऐकलं असेल. आता एखादा मुलगा लहानपणी खोड्या काढतो किंवा ह्याचं हे काढ त्याचं तो काढ करतो आणि मोठेपणी तो मोठा गुन्हेगार सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हे आपण ओव्हरकम करायला काय करायला पाहिजे? आई वडील म्हणून मोठे तरी खूप ह्याला हे गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या मुलांना कुठल्याही प्रकारची भीती घालू नये. ते चुकले की त्या चुकांकडे पण आपण आंधळेपणानं राहू नये. आपल्याला माहीत आहे चोराची गोष्ट. चोराला जेव्हा न्यायाधीश शिक्षा देतो तेव्हा तो म्हणतो, माझ्यापेक्षा आधी आईला शिक्षा द्या. काय विचारताना तो म्हणतो, मी लहानपणी वर्गातले मित्रांचे रबर, पेन्सिल, पेन चोऱ्या करायचो, हे आईला माहीत होतं, पण आई गप्प बसली. नंतर मी आजूबाजूचे लोकांच्या गोष्टी चोऱ्या करायला लागलो, ताई तिला माहीत होतं. असं करत करत मी मोठा चोर झालो. तेव्हाच्या आईनं मला दोन दणके देऊन सांगायचं, असं करायचं नाही, ते आज माझी ही परिस्थिती आली नसती, म्हणतो तो. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, व्यक्तिमत्व विकास होताना ह्याला खूप काही कंगोरे आहेत. एक म्हणजे अनुवंशिक असेल, आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्याच्यामुळे असेल, पण आई वडील म्हणून आपण मुलांकडे बघून त्या गोष्टींकडे जरा जास्त लक्ष द्यायला पाहिजे. तर नक्की आपण त्यांचे कुठलेही मानसिक विकार, वाईट विकार असले तर ते बाहेर काढू शकतो. आणि नुसतंच हा त्याचा स्वभावच आहे, हा असंच आहे, तसंच आहे असं आपण न म्हणता ते स्वभावात काहीतरी बदल करता येईल का आपल्याला, हे आपण बघायला पाहिजे. अच्छा, have a good day.